दोंगी खासदार भावना गवळी यांचा यवतमाळ वाशिम मतदारसंघावर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ येथे महायुतीच्या वतीने आयोजन करण्यात आले होते यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व भावना गवळी करत आहेत आतापर्यंत पाच टर्म मध्ये त्यांनी सलग विजय मिळवला पालकमंत्री संजय राठोड यांच्यासह भाजपनेही या मतदारसंघावर दावा केल्याची चर्चा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्याचे कौतुक केले मेरी झासी नाही दुंगी असं म्हणत खासदार भावना गवळी यांनी यवतमाळ वाशिम मतदारसंघावर दावा केला ब्युरो रिपोर्ट तेज मराठी अजितदादा पवार असतील या ठिकाणी आपल्या या महायुतीमध्ये सहभागी झाले का प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांचे काम दादांनी बघितलं आणि या देशाचा राजकारण सुद्धा दादा बघताय आता मी असं म्हणेन की या राज्यामध्ये तीन त्रिमूर्ती जे आहेत त्रिमूर्ती म्हणजे आमचे शिंदे साहेब त्यांना मी कर्ण म्हणते कोणी गेला पश्चिम गेले किती कोटी पाहिजे शंभर घेऊन टाकले इकडे आठवले साहेबांना काही सांगितलं देऊन टाकलं या पद्धतीने काम करणारे कर्ण या उपाधीने मी त्यांना या ठिकाणी मान सन्मानित करते असे आमचे शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आणि हे सरकार बनवण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आमचे चाणक्य आहेत देवेंद्रजी फडणवीस आहेत की ज्यांनी सरकार बनवलं आणि त्या सरकारमध्ये मध्ये भक्कम दादा दबंग आमचे दादा आहे दादा की दादागिरी तर समजा आणि त्याच्यामुळे आणि इंद्रनी भाऊ तुमचं नाव या ठिकाणी पहिले पण घेतलं राष्ट्रवादीचे घ्यायचं आणि निधीची तुमच्या कमी तर चालू काय काय काढायचं ते काढून घ्या परंतु मोदी साहेबांना आपल्याला या देशाचा परत प्राईम मिनिस्टर बनवायचं आहे आणि सामाजिक विषय या ठिकाणी आपण मांडला मी असा सामाजिक विषय काही बोलणार नाही पण तर या ठिकाणी सांगू इच्छित असं काही सांगण्याची मला

मोदी साहब ने निभाया हाँ मोदी साहब ने निभाया लेकिन हमारे एक भाई हैं हमने जिसके दिन के साथ में काम किया मेरे धागे के ऊपर बोलते मेरे भाई धागे के ऊपर मत बोलो ये धागा बहुत तो पवित्र है और पवित्र धागे के साथ हमारे मदन धो में मेरे साथ खड़े मोदी को कोई शंका नहीं मुझे माला कहीं शंका नहीं माजा मनात कहीं मदद किंतु परंतु नहीं अनेक संजय भाव तुम्हें जर लोकसभा घर विधानसभा तुम्हें नहीं घेना